आपल्या समोर सत्तर किलोची आणखी एक कुस्ती सुरुवात होते. रेड कास्ट्यूम मध्ये लढतोय तो पुण्याचा पैलवान आहे आणि ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये लढतोय तो साताऱ्याचा पैलवान आहे. Shubham Thorat ( Pune आणि Pradip Sul ( Satara).
Mat क्रमांक
इथं आलेले सर्वच पैलवान राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा अनुभव असणारे पैलवान आहेत, कारण ही महाराष्ट्राची निवड चाचणी स्पर्धा आहे.
सुवर्ण पदक
बघूया पुणे आणि सातारा काय लढत होते ती.
आणि पृथ्वीराज पाटील सातारा रौप्य पदकाचे मानकरी ठरले.
Shubham Thorat ( Pune आणि Pradip Sul ( Satara. थोडासा दोघांचाही बचावात्मक पवित्रा म्हणावा लागेल.
रेकॉर्ड विभागला भेटायचा आहे.
बघूया काय कुस्तीचा निकाल लागतोय तो.
ऐंशी किलो फायनल कुस्ती
सुंदर पट काढण्याचा प्रयत्न होता पण अयशस्वी म्हणावा लागेल.
प्रतीक जगताप पुणे ब्लू
आणि कुस्ती
खुल्या गटातले विशाल बनकर आणि
माफ करा, पलीकडली खुल्या गटातील कुस्ती आपल्याला मगाशीच विजय चौधरीला पराभूत करून विजय झालेला विशाल बनकर सोलापूरचा लढतोय, त्याला लढत होतो तो पुण्याचा पैलवान आहे
पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूमचा
विशाल शिवराज राक्षे. हो हो, एक प्रेक्षणीय लढत आपल्या समोर लागते बघा ओपन गटातील. विशाल बनकर सोलापूरचा पैलवान आहे आणि शिवराज राक्षे पुण्याचा पैलवान आहे.
सोलापूर
चांगली लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी विशाल बनकरनं विजय चौधरीला हरवून या फेरीमध्ये प्रवेश मिळवलेला आहे.
जगताप
खरोखरच बाप रे, दुहेरी पट काढण्याचा सुंदर प्रयत्न आणि यशस्वी आहे शिवराज राक्षेचा. दोन गुणाची नोंद आणि आणखी दोन गुणाची भारंदाज मारून नोंद केलेली आहे. आणि परत कुस्ती आत. दोन्ही पैलवानांना राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धेचा अनुभव आहे.
कुस्ती मॅट क्रमांक शिवर
विशाल बनकर आणि शिवराज राक्षे अशी कुस्ती चालू आहे. बघूया काय होतंय. सहा गुणाची नोंद केलेली आहे ती शिवराज राक्षे या ठिकाणी. परत कुस्ती झोनच्या बाहेर एका गुणाची नोंद. विशाल बनकर आणि शिवराज राक्षे.
सत्त्याण्णव
शिवराज राक्षे एक आक्रमक आणि लढवय्या पैलवान म्हणावा लागेल.
रायते पुणे शहर रेड कॉस्ट्यूम, हर्षवर्धन नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम कुस्तीसाठी.
दुहेरी पटकावण्याचा सुंदर प्रयत्न आणि दोन गुणाची चार गुणाची नोंद केलेली आहे. आणि टेक्निकल फॉल शिवराज राक्षे, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणेचा पैलवान पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे ओपन गटामध्ये. बघूया शिवराज राक्षे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतोय काय, आणि विजय झालेला आहे तो शिवराज राक्षे.
अजून
आता परत मी आखाडा क्रमांक बी पुणे आणि सातारा या कुस्तीचं Shubham Thorat आणि Pradip Sul असं या ठिकाणी लाईव्ह निवेदन करतोय. या ठिकाणी सरपंच म्हणून काम पाहत आहेत बाळू मेटकर, आखाडा प्रमुख Krishnath Patil, jury of appeal Hanumant Jadhav Sangli police. कुस्तीला परत सुरुवात झालेली आहे. पहिल्या तीन मिनिटापर्यंत गुणफलक एक झिरो आहे, म्हणजे चुरशीची लढत म्हणावी लागेल. Shubham Thorat पुण्याचा पैलवान. बघूया पहिल्या फेरीमधले तीस सेकंद संपलेले आहेत, काय होतंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये वेता शेळके सोलापूर शहाऐंशी किलो वजन गटामध्ये सुवर्ण पदकाचे मानकरी ठरले.
सुंदर डूब काढण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी म्हणावा लागेल.
प्रतीक जगताप पुणे जिल्हा रौप्य पदकाचे मानकरी ठरलेले.
बघूया आता काय होतंय. अजूनही गुणाची नोंद नाही. पहिल्या फेरीमध्ये फक्त एकच गुण नोंद झालेला आहे.
सत्त्याण्णव किलो
दुसऱ्या फेरीमध्ये अजूनही गुणाची नोंद नाही.
मनीष रायते पुणे शहर रेड कॉस्ट्यूम, हर्षवर्धन साकीर नाशिक जिल्हा ब्लू कॉस्ट्यूम.
थोडीशी चुरशीची लढत म्हणावी लागेल. परत एकेरी पट काढण्याचा रेडचा अयशस्वी प्रयत्न, तेवढाच भक्कम बचाव आहे तो प्रदीप सुळचा.
मनीष रायते पुणे शहर फर्स्ट.
एकच गुण आहे. पावणे दोन मिनिटं बाकी आहेत. बघूया काय होतंय. दोन्ही पैलवानांचं
मनीष रायते पुणे शहर सेकंड
या ठिकाणी परत एकदा पॅसिव्ह झालेला आहे तो रेड. बघूया काय होतंय. महाराष्ट्र केसरी हर्षल सदगीरची मॅट क्रमांक सी वरती कुस्ती सुरू आहे. हर्षवर्धन, हर्षल दोन्ही नाव आहेत हर्षलची, हर्षवर्धन त्याच्याबरोबर लढत देत होतो. आणखी एक आणखी एक आपल्या समोर प्रेक्षणीय लढत होते. राहुल आवारे, अर्जुन वीर आंतरराष्ट्रीय पैलवान डीवायएसपी आणि दुसरा आंतरराष्ट्रीय पैलवान आहे सूरज कोकाटे यांनी राहुलला पुढे चाल मिळालेला आहे. दोन्ही एकाच तालमीमध्ये सराव करतात.
राहुल आवारे.